माजी शिक्षकाचा राहत्या घरात मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली. घराचे कंपाऊंड गेट, घराचा मुख्य दरवाजा उघडा पडलेला. नक्कीच काहीतरी अघटित घडलं असेल अशी चर्चा सुरू होती घटनास्थळी. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. एकवीस ऑगस्टच्या दुपारी बारा वाजताच्या जवळपासची ही घटना प्रकाशात आली. एक व्यक्ती मृतक माजी शिक्षकाला कॉलवर कॉल लावत होत, परंतु समोरून प्रतिसाद मिळत नव्हता. घरी जाऊन बघितले तर ही घटना प्रकाशात आली. सुनील गजाधर गुप्ता, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार रविनगर असे मृतक माजी शिक्षकाचे नाव आहे. सुनील गुप्ता हे आपल्या घरी एकटेच होते. पत्नी बाहेरगावी गेलेली तर दोन्ही मुली शिक्षणाकरिता बाहेर. नेमकं काय घटना घडली, अचानक काय झालं असेल, तर्क वितर्क लावल्या जात होते घटनास्थळी. घटनेची माहिती मिळताच समाजबंधू घटनास्थळी जमले. दवाखान्यात घेऊन जायचे, परंतु सुनील यांची प्राणज्योत मालवली होती. घटनेची माहिती Paratwada पोलीस स्टेशनला देण्यात आली. पंचनामा करून सुनील यांच्या मृतदेहास शवविच्छेदनार्थ उपजिल्हा रुग्णालय achalpur येथे पाठवण्यात आले आहे. सुनील गुप्ता यांच्यासोबत नेमकं काय घडलं हे पोलीस तपासात तसेच शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर स्पष्ट होईल.